नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि आष्टी पाटोद्यातून तब्बल 60 ते 70 हजाराचा मताधिक्य घेऊन विजयी झालेल्या भाजपच्या सुरेश धस यांनी थेट पंकजा मुंडे यांचं नाव घेत त्यांच्यावर तोफ डागली. पंकजा मुंडे यांनी आपल्या विरोधात काम केलं, त्यांच्या पीएनी आणि त्यांच्या लोकांनी अनेक सरपंचांना फोन केले आणि आपल्याला पराभूत करण्यासाठी शिट्टीचं काम करा असे आदेश दिले. हा आरोप सुरेश धस यांनी केला आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकच खळबळ उडाली. सुरेश धस यांनी उपकाराची फेड अपकारानं केली अशा चर्चा देखील त्यानंतर सुरू झाल्या. मात्र गेल्या 2-3 महिन्यात या विषयावर पंकजा मुंडे यांच्याकडून कुठलीही प्रतिक्रिया न आल्यामुळं हे प्रकरण शांत झालं की काय असं वाटत होतं आणि त्यामुळंच पंकजा मुंडे आणि सुरेश धस यांच्यामध्ये विस्तवही अडवा जाणार नाही हे माहीत असल्यामुळं मुख्यमंत्र्यांच्या आष्टी येथील 5 फेब्रुवारीच्या कार्यक्रमाला पंकजा मुंडे येणार की नाही अशी चर्चा सुरू होती. सुरेश धस यांच्या कार्यकर्त्यांनी जे काही बॅनर लावलेले होते, डिजिटल लावलेले होते, जे काही होर्डिंग लावलेले होते, त्यावर पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांचा फोटोसुद्धा नव्हता. तसेच त्या बॅनरवर केवळ देवेंद्र बाहुबली यांचाच उल्लेख होता. मात्र शासकीय कार्यक्रमाच्या पत्रिकेमध्ये पंकजा मुंडे, धनंजय मुंडे यांच्यासहित सर्वच आमदारांचा आणि खासदारांचा उल्लेख असल्यामुळं पंकजा मुंडे या कार्यक्रमाला येतील की नाही अशी शंका उपस्थित केली जात होती. स्वतः सुरेश धस यांनी देखील यावर बोलताना स्पष्टपणे म्हटलं होतं की शासकीय कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे प्रोटोकॉलनुसार दोन्ही मंत्र्यांचं नाव टाकलेलं आहे, पण आपण त्यांना संपर्क केलाय की नाही हे मात्र त्यांनी सांगितलं नव्हतं. अखेर हा सस्पेन्स स्वतः पंकजा मुंडे यांनी संपवला आणि त्या थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सोबत आष्टीच्या कार्यक्रमासाठी हजर झाल्या आणि सगळ्यांनाच धक्का बसला. हा धक्का सगळ्यात जास्त सुरेश धस यांच्यासाठी न पचणारा आणि न पटणारा होता हे त्यांच्या चेहऱ्याकडे बघितल्यानंतर लक्षातच आलं. आता पंकजा मुंडे या आपण जमवलेल्या गर्दीसमोर काय बोलणार? पंकजा मुंडे या मास लीडर आहेत, फरड्या वक्त्या आहेत, त्यामुळं त्या कोपरखळ्या मारणार, त्या टोलेबाजी करणार, टोमणे मारणार हे सर्वश्रुतच होतं आणि झालं देखील तसंच. पंकजा मुंडे यांनी आष्टीच्या कार्यक्रमात जे काही षटकार चौकार लगावले ते पाहिल्यानंतर 2014 ते 19च्या काळात ज्या पद्धतीनं पंकजा मुंडे सभा गाजवत होत्या आणि त्यांच्यामध्ये जो एक कॉन्फिडन्स दिसत होता तोच कॉन्फिडन्स कालच्या भाषणांमध्ये देखील दिसून आल्याच्या प्रतिक्रिया आता उमटू लागलेल्या आहेत. निश्चितपणे त्यांना शिवगामीची जी काही इमेज त्यांच्या बाजूला चिटकवण्यात आली होती किंवा त्यांना शिवगामी हे जे काही नामाभिधान दिलं होतं त्याचा अर्थ असा होता की शिवगामी ही अहंकारी अशी राणी होती किंवा महाराणी होती आणि त्यामुळं पंकजा मुंडेंना शिवगामी म्हटलं गेलं होतं. मात्र त्याचा आपल्या भाषेत चपखलपणे उपयोग करून घेत पंकजा मुंडेंनी आम्ही तुम्हाला सन्मान देतो, तुम्ही मात्र आम्हाला पंकजाताई म्हणत नाहीत, आम्ही तुम्हाला अण्णा म्हणतो आणि मी शिवगामी आहे तर मेरा वचन ही मेरा शासन है असं म्हणत सव्याज परतफेड न बोलता शाल जोडीतले सुरेश धस यांना मारले. खरोखरच पंकजा मुंडे यांनी जे काही भाषण केलं ना, ते भाषण हे मुरब्बी कसलेल्या राजकीय माणसाच्या तोंडून जसं असावं किंवा त्याच्याकडून जशी अपेक्षा केली जावी तशाच पद्धतीचं भाषण होतं. म्हणजे समय सूचकता, त्यांना समोर बसलेला जो ऑडियन्स होता तो ऑडियन्स हा सुरेश धस आणि देवेंद्र फडणवीस यांना ऐकण्यासाठी आलाय हे माहीत होतं. तो आपल्यासाठी आलेला नाही किंवा आपण इथं आलेलं त्याला रुचलेलं नाही हे देखील कदाचित त्यांना माहीत होतं. तरी देखील त्या कार्यक्रमाला आल्या, त्यांनी कार्यक्रमामध्ये उपस्थित राहिल्या, सत्कार स्वीकारला आणि त्यांनी जोरदार भाषण देखील केलं. आणि या भाषणामुळं सुरेश धस यांची मात्र सगळ्यात मोठी अडचण झाली असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. कारण पंकजा मुंडे यांचा एकंदर स्वभाव पाहता त्या सुरेश धस यांनी ज्या पद्धतीनं विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर टीकास्त्र सोडलं होतं, टीका केली होती, त्यामुळं या कार्यक्रमाकडे पाठ फिरवतील, त्या सुरेश धस यांच्यासोबत कायमस्वरूपी दुश्मनी ठेवतील अशी अपेक्षा धस आणि त्यांच्या समर्थकांना देखील होती. मात्र अचानकपणे त्यांनी मुख्यमंत्र्यांसोबत स्टेज शेअर करत या कार्यक्रमामध्ये स्वतःचीच एक हवा निर्माण केली. खरोखरच हवा निर्माण केली असं म्हणायला हरकत नाही, कारण पंकजा मुंडे या त्या स्टेजवर येतील असं कुणालाच वाटलं नव्हतं. त्या स्टेजवर आल्या म्हणजे त्यांनी स्वभावाच्या विपरीत त्या ठिकाणी येणं पसंत केलं असावं आणि आल्यानंतर आपल्या भाषणानं किंवा आपल्या राजकीय टोलेबाजीनं किंवा फिल्मी डायलॉगमुळं त्यांनी वातावरण पूर्णपणे बदलून टाकलं आणि सभा जिंकली. या सभेचे मुख्य आकर्षण हे देवेंद्र फडणवीस होते, यात कुठलीही शंका नाही. आणि सभेसाठी गेल्या महिना दोन महिन्यापासून स्वतः सुरेश धस हे मेहनत घेत होते, यातही शंका नाही. पण सभेच्या सेलिब्रिटी ठरल्या, सभेत सगळ्यांचं लक्ष ठरल्या त्या पंकजा मुंडे. पंकजा मुंडे यांनी ज्या मॅच्युअर्ड पद्धतीनं ही सभा हँडल केली आणि ज्या मॅच्युअर्ड पद्धतीनं त्यांनी प्रत्येकाला शेरेबाजी करत, टोमणे मारत त्याची त्याची जागा दाखवून दिली आणि आपलं कर्तृत्व किती मोठं आहे हे दाखवण्याचा जो प्रयत्न केला त्याचीच दिवसभर पूर्ण बीड जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रात देखील चर्चा सुरू होते. आता या कार्यक्रमानंतर सुरेश धस आणि पंकजा मुंडे यांच्या दरम्यान निर्माण झालेली दरी किंवा त्यांच्या दरम्यान जे राजकीय मतभेद निर्माण झालेले आहेत ते कमी होणार का? पंकजा मुंडे आणि सुरेश धस हे पुन्हा एकत्र येणार का? राजकीयदृष्ट्या पंकजा मुंडे यांचं नेतृत्व सुरेश धस हे मान्य करणार का? ह्या सगळ्या जर तरच्या गोष्टी आहेत. पण एक मात्र निश्चित आहे की एखाद्यानं आपल्याला जाणीवपूर्वक कार्यक्रमाला टाळण्याचा प्रयत्न करायचा आणि आपण मात्र त्या कार्यक्रमात जाऊन त्याचा संपूर्ण कार्यक्रम हायजॅक करत लाईमलाईटमध्ये राहायचं, हा जो काही प्रकार पंकजा मुंडेंनी केलाय तो मात्र निश्चितपणे कौतुकाला पात्र ठरत आहे. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.